श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये शाबरी कवच, मला मागे एका बरेच दिवस झाले एका ताईने मला कमेंट टाकले होते, ताई शाबरी शाबरी कवचवर व्हिडिओ बनवा, परंतु काही कालाने मला नाही जमलं बनवायला. परंतु चला आज आठवण आली. बरेच वेळा काय होतं, मी बनवेल बनवेल म्हणते आणि जेव्हा व्हिडिओ बनवायला बसते तेव्हा नेमकं तो पॉइंट विसरून जाते. आज मी आवर्जून म्हणजे तो पॉइंट घेतलेला आहे. तर शाबरी कवच वाचायचं. आता शाबरी कवचवर व्हिडिओ. आता शाबरी कवच का वाचायचं आणि काय आहे शाबरी कवच आणि शाबरी कवचचे फायदे काय, ते कशासाठी वाचायचं, किती दिवस वाचायचं, कोणी वाचायचं, कधी वाचायचं, पूर्ण डिटेल्स माहिती मिळणार आहे. पूर्ण डिटेल्स माहिती मिळणार आहे. व्हिडिओ तुम्ही अगदी काळजीपूर्वक बघा. ह्या शाबरी कवच आणि आपल्याला खूप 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 काही मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनातलं कितीही मोठ्यातलं मोठं संकट असेल तर ते संकट आपलं दूर होणार आहे. आपल्या शरीराला एक कवच तयार होणार आहे. मग तुम्हाला कुठलीच बाधा कधीही होऊ शकत नाही. इतकी मी तुम्हाला गॅरंटी देते ह्या शाबरी कवचची. कारण की शाबरी कवच म्हणजे हे एक नाथांनी आपल्या म्हणजे नाथांचे एक कवच आहे. जेव्हा आपण शाबरी कवच रोज वाचू तर आपल्या शरीराभोवती एक कवच निर्माण होतं आणि मग तुम्हाला कोणी काहीही केलं, कोणती भूत बाधा जरी तुमच्या जवळ, भूत जरी आलं तुमच्या जवळ तरी ते तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. इतकी शक्ती त्याच्यात आहे. भूत असेल, प्रेत असेल, कुठल्याही बाधा असेल, करणी बाधा असेल, तर कुठलीही बाधा असेल तर तुम्हाला ती स्पर्श करू शकणारच नाही. कारण की तुम्ही जर रोज शाबरी कवच वाचत असाल तर तुम्हाला म्हणजे तुमच्या शरीराभोवती एक कवच तयार होईल. किंवा तुम्ही घरात वाचता आहे शाबरी कवच आणि त्याचं तीर्थ घरात सर्वांना देताय, किंवा तुम्ही धूप लावताय, पंचगव्य धूप लावता आहे आणि शाबरी कवच वाचताय आणि ती रक्षा घरात सर्वांना देत आहे, तरी घरातल्या प्रत्येकाचं संरक्षण होईल. इतकं शाबरी कवच पॉवरफुल आहे. आणि हे शाबरी कवच जे आहे हे आपल्याला जो आपला नवनाथांचा ग्रंथ आहे, मोठा जो ग्रंथ आहे नवनाथांचा, तर त्या ग्रंथाचं सार आहे. जेव्हा आपण शाबरी कवच वाचतो तर आपल्याला संक्षिप्त गुरु सॉरी संक्षिप्त नवनाथ वाचल्याचं पुण्य लागतं. कारण की त्याच्या प्रत्येक अक्षरामध्ये प्रत्येक अक्षरामध्ये इतकं ऊर्जा दडलेली आहे. शाबरी कवचच्या प्रत्येक अक्षरामध्ये इतकी ऊर्जा दडलेली आहे की तुम्हाला जर तुम्ही वाचन केलं, नित्यसेवेमध्ये जर रोज वाचन केलं तर तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की माझं हे जे काय आता मला बरेच प्रश्न येतात. आता ते पांढरीच्या काठीवरून आला आठवलं की पांढरीची काठी आहे आपण विकायला, आपल्याकडे पांढरीची काठी आहे, तर त्याच्यावर पण आपण सांगतो की पांढरीची काठी जवळ ठेवल्याने हिंसर प्राणी, पशु, व्यक्ती कोणती करणे बाधा आपल्या जवळ येत नाही. तर हे आहे, परंतु तेवढं आहे की आपण अगोदर ती म्हणजे निघालेली पाहिजे, मग ती ठेवली तर होत नाही. परंतु ती काठी जर आपल्या जवळ असेल तर आपण ती असलेली निघत नाही, त्याच्याने आपल्याला पहिले ती काढावी लागते मग. परंतु हे शाबरी कवच जर तुम्ही वाचन केलं रोज रोज आपल्या नित्यसेवेमध्ये, आणि काहीच नाही, अगदी दहा मिनिटं लागत बरं का वाचायला, दहा मिनिटच लागतात. तुम्ही जर रोज वाचन केलं शाबरी कवच तर मी तुम्हाला सांगते तुमचं जीवन सार्थ झालं. तुम्ही एक अगदी कणखर व्यक्ती बनणार. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कुठलंच म्हणजे कुठलंच संकट तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही, तुमच्या परिवाराला स्पर्श करू शकणार नाही. म्हणजे इतकी मोठी शक्ती आहे शाबरी कवच. आता तुम्हाला हे अजून एक सांगते, म्हणजे अतिशयोक्ती नाही आहे बरं का, नाही तर म्हणे ह्या ताई वाढून चढून सांगतो, परंतु तसं नाही, त्याच्यामध्ये तेवढी ऊर्जा, तेवढी शक्ती, तेवढी पॉवर आहे. नवनाथ आहे ना, नवनाथ हे जे शाबरी कवच आहे नवनाथांचं कवच नवनाथांनी बनवलेलं आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं की प्रत्येक देवी देवतांनी नाथांना विद्या दिलेली आहे आणि ती विद्या त्यांनी म्हणजे प्रत्येक देवी देवतांनी विद्या दिलेली, म्हणजे त्या नाथांमध्ये किती त्यांची स्वतःची एक विद्या, ऊर्जा आणि प्लस सगळ्या देवी देवी देवतांनी दिलेली. आता प्रत्येक देवाकडे एकच विद्या असते किंवा एकच ऊर्जा असते, परंतु यांना सगळ्यांनी दिलेली असल्यामुळे यांच्याकडे खूप मोठी ऊर्जा आणि खूप मोठी शक्ती असते. म्हणून बघा नवनाथ पारायण आपण करायचं आणि समजा नाही जर आपलं झालं, नुसतं घरात जरी ठेवलं ना, रोज दर्शन जरी घेतलं त्या ग्रंथाचं तरी आपल्याला म्हणजे आपलं लक्ष जर गेलं ना त्या नाथांच्या फोटोकडे, त्या ग्रंथाकडे. ग्रंथ म्हणजे काय आहे, प्रत्येक ग्रंथ हा नाथ त्या देवांचा आत्मा असतो, त्या देवांचा आत्मा असतो. म्हणून आपल्याकडे जर ग्रंथ असेल तर आपण निदान रोजचं दर्शन तरी घेतलं पाहिजे. तर आता कवचवर आहे विषय, थोडं आठवलं म्हणून ते ग्रंथाचं ते मागच्या वेळेस सांगायचं राहून गेलं होतं म्हणून सांगते. आता हे शाबरी कवच आहे, याच्यातून बघा प्रत्येक, आणि हे संस्कृत आहे, संस्कृतच वाचायचं. आता तुम्हाला सांगते की आता जे आहे ना आपली संस्कृत भाषा जी आहे ना, तर ही आपल्यासाठी खूप गरजेची आहे. कारण की काय होतं, संस्कृत वाचण्याने वाणी शुद्ध होते आणि आपलं म्हणजे अगदी अंतरंगात म्हणजे पूर्ण असं नसा नसांमध्ये ऊर्जा निर्माण होत असते. कारण की त्याच्यातले जे शब्द असतात ना, उच्चार असतात ना, ते थोडेसे असे ओढून किंवा असे म्हणजे मेंदूला असे चालना देणारे असतात बाकी मराठीपेक्षा. म्हणून आपल्याला त्या संस्कृत शक्यतो जास्तीत जास्त करून संस्कृत वाचायचं असतं. आणि मराठी जेव्हा आपण काही वेळेला अकरा एकवीस वेळा वाचतो तेव्हा जेवढं पुण्य मिळतं तेवढं संस्कृत एक वेळा वाचल्याने मिळत असतं. म्हणून आपल्याला कुठलंही असेल ना देवदेवतांचं तर जास्त करून संस्कृत वाचा. हा, मला हे समजतं की संस्कृत कळत नाही आपल्याला, मग त्यासाठी आपण वाचन करताना जो पाठ पारायण करता तेव्हा संस्कृत करा, परंतु त्या अगोदर आपण तो ग्रंथ जे आहे त्याचं मराठीत सार असतं ते वाचत चला. आता हे जे आहे ना शाबरी कवच हे सुद्धा पूर्ण संस्कृत मध्ये आहे. आणि तुम्हाला सांगते, हे जे आहे ना आपला हा छोटा ग्रंथ आहे ना नवनाथांचा, याच्यामध्ये आहे बघा हे शाबरी कवच, याच्यामध्ये हे शाबरी कवच आहे. आणि तुम्हाला सांगते शाब त्याच्यामध्ये जे आहे ना पहिले ध्यान आहे, ध्यान आहे, ध्यान सुद्धा बघा ध्यान आहे, नंतर प्रार्थना आहे, नंतर शाबरी कवच पाठ आहे बर का. तर तिथं सुद्धा प्रत्येक देवांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे, म्हणजे देवी देवतांचं प्रत्येक देवी देवतांचं नाम नाव घेतलेलं आहे, नवग्रहांचं नाव घेतलेलं आहे. म्हणजे त्यांनी इतक्या देवांचं जे इथं दाख सांगितलेलं आहे बघा, तर त्यांना इतक्या देवांकडून ऊर्जा मिळालेली आहे, इतक्या देवांकडनं त्यांना शक्ती मिळालेली आहे, म्हणून ते त्याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे शाबरी कवच मध्ये. आणि हे जे आपण वाचायला सुरुवात केली त्याच्यामध्ये फलश्रुती सुद्धा दिलेलीच आहे, परंतु त्यांनी फलश्रुती सुद्धा थोडक्यात दिली आहे. पण खरं बघितलं तर याची अत्यंत आणि खूप मोठी फलश्रुती आहे. जेव्हा आपण पाठ करतो, जेव्हा अनुभव घेतो, तेव्हा आपल्याला ते समजतं का अरे ह्याचा तर मला तर हे माहीतच नव्हतं. तुम्ही जेव्हा वाचाल, तुम्ही जेव्हा पाठ कराल ना हे शाबरी कवचचे, तर तेव्हा तुम्ही म्हणाल म्हणजे तुम्हाला जो अनुभव येईल ना तेव्हा तुम्ही म्हणाल अरे बापरे मला तर हा माहीतच नव्हता. अक्षरशः म्हणजे अं जर तुम म्हणजे असं असतं की एखाद्याला काहीच डोक्यावर परिणाम झालेला असेल किंवा काही पण असेल तरी ते सुद्धा माणूस रिपेअर होऊ शकतो. कुठली पण बाधा असेल, तुम्ही अक्षरशः काही असेल तरी तुम्ही त्यांना ते वाचायला लावा, ज्यांना नवनाथ पाठ करायला पण वेळ नाहीये. आता शाबरी कवच वाचायचं कसं ते सांगते, परंतु आता तुम्हाला सांगितलं त्याचं म्हणजे सांग अजून सांगते म्हणजे मी की मला सुद्धा त्याची कल्पना करता येत नाहीये, मग त्याची तुम्हाला फलश्रुती सांगता येत नाही किंवा त्याचा तुम्हाला जे काही चमत्कार आहे, अनुभव आहे हे सांगता येत नाही. सांगण्याच्या पलीकडे त्याचे म्हणजे त्याचा जो अनुभव आहे ना तर हा सांगण्याच्या पलीकडे म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त आहे. मी तुम्हाला किती सांगू शकणार आहे, मी पण जितकं सांगू शकणार त्याच्याही पलीकडे, त्याच्यापेक्षा जास्त आहे. म्हणूनच कदाचित एवढ्या दिवसापासून त्याचा व्हिडिओ बनवायचा परंतु तो योग येत नव्हता, मला आठवण आठवण राहायची नाही, कारण की त्याच्यामध्ये जेवढी ऊर्जा आहे, एक एक अक्षरामध्ये ऊर्जा आहे, त्याच्या एक एक अक्षरामध्ये, शब्द नाही हं, शब्द तर ते मोठा आहे, एक एक अक्षरामध्ये त्याची इतकी ऊर्जा आहे ना. आणि तुम्ही बघा, तुम्ही जेव्हा वाचता ना तर तुम्ही जेव्हा वाचता ना तुम्हाला तुमच्या शरीराची हालचाल जाणवते, अगदी बेंबी पासून प्रत्येक नस आपली अशी हे होत असते, म्हणजे ऊर्जित होत असते त्याच्या वाचनाने. म्हणून ह्याच्यामध्ये जी काय ऊर्जा आहे ना खूप अनंत पटीची आहे. तर तुम्ही जेव्हा नित्यसेवेमध्ये जर तुम्ही याचं पठण केलं तर म्हणजे तुमच्या परिवाराला कुठलाही संकट येऊ शकत नाही, अकाल मृत्यू येणार नाही आणि किंवा कुठलीही बाधा तुमच्या परिवाराला होणार नाही. किती पण आजारी व्यक्ती असेल, तुम्ही शाबरी कवच करून त्या शाबरी कवच पाठ शाबरी कवच पाठ करून त्यांना त्याचे तीर्थ दिलं ना तरी तो व्यक्ती बरा होणार, त्याची बाधा कुठली असेल बरी होणार, होणार म्हणजे होणार, इतकं त्याच्यामध्ये आहे. फक्त त्याला एवढं नित्य नियमाने करावं लागतं. आता तुम्हाला सांगते त्याचे वाचन कसं करायचं. हा.
आता शाबरी कवच जे आहे, आता हे शाबरी कवच आपल्याला पहिले कवच वाचून घ्यायचं आहे. आता तुम्हाला उदाहरणार्थ त्याचं तीर्थ बनवायचं असेल, आता तुम्हाला सांगितलं की धूप लावायचं, पंचगव्य धूप लावायचं. आता अगरबत्ती लावायची नाही, कारण की अगरबत्ती मध्ये जी आहे ना तर ती अं बांबूची काडी असते असं म्हणतात, म्हणून ती शरीराला हानिकारक आहे, म्हणून ती लावायची नाही. म्हणून आपल्याकडे पंचगव्य धूप आहे, नाही तर तुमच्याकडे गायच्या गौरीपासून तुम्ही बनवलं साधं धूप तर तुम्ही बनवत असाल तर ते घ्या, परंतु ते आपल्याला खायचं आहे म्हणून खाता येईल असंच बन धूप घ्या. तर म्हणून आपल्याकडे जे पंचगव्य धूप आहे तर ते धूप लावलं ना तर त्याचं काही नाही, गाईच्या शेणापासून बनवलेलं, गाईचं शेण, दही, दूध, तूप आणि गोमूत्र याच्यापासून बनवलेलं आहे आणि ते जळालं की त्याची जी राख राहते ती आपल्याला शरीराला काही प्रॉब्लेम नसते, चांगले असते. तर आपण ते धूप लावायचं आणि पण शाबरी कवच वाचायचं एक किंवा तीन वेळा, शक्यतो तीन वेळा वाचा. म्हणजे ते म्हणजे सुरुवातीला तुम्हाला काही समस्या असेल तर तीन वेळा वाचा, त्याच्यापेक्षा जर तुम्हाला खूप मोठं संकट असेल तर तुम्ही अकरा वेळा वाचा. त्याचा तुम्ही साधारण एकवीस दिवस पाठ करून बघा, एकवीस दिवस साधारण तुम्ही नवनाथ कवच चे पाठ अकरा पाठ करा रोज. म्हणजे काही मोठं संकट असेल तर, किंवा तुम्हाला छोटं फार असेल तर तीन वेळा वाचा, आणि काहीच नसेल तर तुम्हाला पुढे काहीच होऊ नये म्हणून रोज एक वेळा नित्य पाठामध्ये वाचा. तर आता हे आहे, आता बऱ्याच जणांकडे हा ग्रंथ आहे, ज्यांच्याकडे आहे त्यांनी लगेच सुरुवात करा वाचायला. त्या त्यानंतर आता हे झालं आपण मग ते धूप लावायचं, वाचन करायचं आणि ती रक्षा घरात सगळ्यांना द्यायची. एखाद्या वेळेस असं असेल तुमच्या पतीचं तुमच्याशी जमत नसेल किंवा घरातले सासू सासरे वगैरे कोणी असेल ते तुमच्याशी राग राग करत असेल, तुमच्याशी व्यवस्थित वागत नसेल, तुम्हाला ते त्रास देत असेल, सासरवास करत असेल किंवा तुमची सून तुमच्याशी हे करत असेल, कुठलंही वातावरण असेल घरामध्ये, तर तुम्ही ती रक्षा त्यांना द्या, तर ते सुद्धा तुमच्याशी चांगले वागतील. आपल्या मार्गामध्ये असं आहे की कुणाचंही वाईट होत नाही, वाईट करत नाही. जे पण स्वामींची सेवा करून आपण करतो ना ते चांगलं होतं, हे मात्र लक्षात घ्या. तर ते त्यांना तुम्ही दिलं तर ते तुमच्याशी चांगलं वागतील. ते झालं. त्यानंतर कुठला बाधित व्यक्ती असेल तर त्याला ती रक्षा द्यायची आणि ते फुंकायची, तरी तो बरा होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही त्याचं तीर्थ पण बनवू शकता. आता तीर्थ कसं बनवायचं बघा, शाबरी कवच वाचून घ्यायचं, प्रार्थना वाचून घ्यायची. नंतर इकडे जेव्हा ते आता शाबरी कवच पाठ प्रारंभ आहे तेव्हा मग एक समोर म्हणजे पहिले समोर एका पाटावर अर्धा फुलपात्रात पाणी घ्यायचं, एका फुलपात्रात अर्ध पाणी, अर्धा ग्लास पाणी घ्यायचं. त्यानंतर ध्यान वाचायचं, प्रार्थना वाचायची आणि जेव्हा कवच असेल ना शाबरी कवच, तेव्हा उजव्या हाताचे मधले तीन बोट बुडवायचे आणि तीनदा ते कवच वाचायचं आणि मग ते तीर्थ त्यांना द्यायचं. आता मी सांगितलं अकरा वेळा वाचा, तीन वेळा वाचा, हा तुमचा गोंधळ आता परत मी तुमचं निवारण करते. आता बघा अकरा वेळा वाचायचं म्हणजे काय वाचायचं, कवच हे जे आहे ना ध्यान एकदा वाचायचं, इथं ध्यान दिलेलं ध्यान एकदा वाचायचं, प्रार्थना एकदा वाचायची, फक्त हे जे आहे ना पाठ, हा पाठ अकरा वेळा वाचायचा.
हा बघा, हा पाठ आहे, हा इथपर्यंत आहे. हा पाठ फक्त अकरा वेळा वाचायचा. इथून इथून हा इथून इथून तर इथपर्यंत हे अकरा वेळा वाचायचं. आणि हे फलश्रुती आहे, फलश्रुती एकदाच वाचायची. असं आपल्याला संकल्पित तुम्ही कुठल्या तुमचं काही संकट असेल, अडचण असेल, कोणाकडे पैसे अडकले असेल, कोणी तुम्हाला काही देत नसेल किंवा तुम्हाला एखादी जागा असेल, तुमच्या कोर्टाची काही कोर्ट केस असेल, काही कुठलाही प्रश्न असेल, तुम्ही कुठल्याही प्रश्नासाठी ती सेवा करू शकतात आणि अनुभव घेऊ शकतात. तर असं तुम्हाला या व्हिडिओ थोडा मोठाच झालाय, परंतु त्याचे अजून अनुभव सांगितले तर खूप वेळ जाईल. परंतु एवढंच सांगते मी की शाबरी कवच हे अत्यंत म्हणजे म्हणताना की आपल्याला मिळालेली एक कुंजी आहे, एक सोन्याचे खाण म्हणतो ना आपण, सोन्याचे खाण सारखे शाबरी कवच, नंतर गायत्री सहस्रनाम, त्यानंतर ललिता सहस्रनाम, त्यानंतर आपल्याला गायत्री सहस्रनाम, ललिता सहस्रनाम आणि शाबरी कवच हे जे आहे आपल्याला सोन्याची खाण समजावं लागेल. कारण की हे जे आहे ना हे खूप प्रभावी असे स्तोत्र आहे. ह्या स्तोत्राने आपल्याला म्हणजे खूप आपल्या आरोग्यावर, आपल्या शरीरावर, आपल्या मानसिक जीवनावर किंवा आपल्या कुठल्याही संकटावर पटकन असर होत असतो. म्हणून आपण हे तीन म्हणजे जे आहे म्हणता याला तोड नाही असे हे स्तोत्र आहे. आणि ह्या सेवेला पण तोड नाही आणि ह्याला म्हणजे ही सेवा केल्यानंतर शंभर टक्के कुठलंही काम होणार म्हणजे होणार असतं. म्हणून आपण हे नक्की करा आणि अनुभव घ्या. तर असो, आज इथंच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.